इथे मी methi pulao बनवायसाठी मेथी घेतली आहे, चांगली स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे आणि तांदूळ घेतले. आता इथे मी तेल टाकते. तेल गरम होऊ देऊ आपण चांगलं. आता इथे मी जिरा आणि कढीपत्ता टाकते. ते चांगले तडतडू द्यायचे. मग याच्यामध्ये मी इथं बारीक चिरून उभा चिरून घेतलाय कांदा, तो टाकूया. कांदा बी चांगला परतून घेऊ. आता कांदा परतलाय, याच्यात मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ही वाटून घेतले पण टाकूया. याला परतून घेऊ आपण थोडंसं. मग आपल्याला याच्यात टमाटे पण टाकायचे. आता हे परतल्यावर याच्यात टमाटर टाकूया. टमाटर परतून घेऊ. आता हे पण आपलं परतून झालं. याच्यात आता मसाला टाकते, धनिया पावडर, गरम मसाला, हळद, लाल मिरची. मी याच्यात हिरवी मिरची टाकले म्हणून तिखट थोडं टाकते. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. याच्यात कडे मसाले पण टाकू शकता तुम्ही. आता आपण मसाले परतून घेऊ. आता हे सगळं परतलंय. आता इथे मेथी घेतली मी, हे पण टाकू याच्यात. मेथी पण असं परतून घेऊ आपण. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीत काढून ठेवले होते, त्यातलं सगळं पाणी निघून गेले. आता हे पण टाकूया. आणि असं मिक्स करून घेऊ. चांगले धुतले होते तांदूळ, पाणी सगळं सुकले. आता याच्यात पाणी टाकूया. आणि आता याच्यात मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. मीठ टाकूया आता. आणि आपण आता चांगला भात शिजू देऊया आपला पुलाव. हे बघा किती छान बनतोय आपला पुलाव. आता अजून थोडी वेळ आपण याला होऊ देऊ. हे बघा झाला आता आपला पुलाव. आता गॅस बंद करूया. तयार आहे आपला methi pulao. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.